हिंदुत्ववादी अर्थात ब्राह्मणवादी R S S आणि समरसता मंचच्या दलालाच्या विळख्यात मातंग समाज. काय म्हणतोय? R S S समरसता मंच आणि हिंदुत्वाच्या हिंदुत्वाच्या कळपातील दलालाच्या दलालांच्या विळख्यात मातंग समाज. शोकांतिका वाटते, पण वास्तव आहे, सत्य आहे. माझ्यावरती टीका होणार आहे नेहमीप्रमाणे, हे मला याची मला जाणीव आहे, ते मला मान्य बी आहे. कारण जिवंतपणे योग्य माणसं, चांगली माणसं, मातंग समाजाला योग्य दिशा देणारा, योग्य विचार देणारा, आंबेडकरवादी विचारानं प्रबोधन करणारे, जिवंतपणे परिवर्तनवादी लोकांना किंवा त्यांच्या परिवर्तनवादी नेतृत्वाला मातंग समाजापर्यंत कधी पोहोचूच दिलं नाही, त्यांना कळूच दिला, नेहमीच विरोधात केला. आंबेडकरवादी नेतृत्व आणि संघटना नेहमीच मातंग समाजाला आपले वाटले नाही, ते विरोधक विरोधातच राहिले. त्यामुळे मातंग समाजाने बी या चांगल्या लोकांना, जिवंतपणे परिवर्तनवादी लोकांना कधी सम स्वीकारलंच नाही जिवंतपणे. आणि त्यामुळं मातंग समाजाच्या चळवळीच्या बाबतीमध्ये मी नेहमी म्हणतो की सामाजिक नेतृत्वाचा किंबहुना आंबेडकरवादी नेतृत्वाचा सातत्यानं होणारा पराभव ही मातंग समाजाच्या परिवर्तन चळवळीचं सगळ्यात मोठं दुर्दैव होय. मग याच्यातून याच्यामध्ये अण्णाभाऊ साठे सुद्धा आहेत, कारण अण्णाभाऊ साठ्यांना सुद्धा जिवंतपणे काय स्वीकारलं नाही. निर्वाणानंतर, त्यांच्या निधनानंतर मातंग समाजाने स्वीकारलं, जिवंत केले, जयंती करू लागले. परंतु ते बी जात म्हणून स्वीकारलं, विचार म्हणून स्वीकारलं नाही. आज बघा मातंग समाजामध्ये आज काय चित्र आहे. हिंदुत्ववादी कळपात राहणारे, ब्राह्मणी कळपात राहणारे आर एसचे आर एस एस आणि समरसता मंचचे दलाल, भडवे आणि चमच्याच्या विळख्यात आज मांगवाडा आहे. आज मातंग समाज समाज हे चित्र आहे. आज किती मला सांगा, किती आंबेडकरवादी नेतृत्व मातंग समाजानं स्वीकारलं आज? किती आंबेडकरवादी नेतृत्व, किती निळ्या झेंड्याचा जनाधार मातंग समाज झाला आहे? किती आंबेडकरवादी नेतृत्व आणि संघटनेचा जनाधार मात मातंग समाजामध्ये आहे? किती आंबेडकरवादी संघटना आहेत? अपवाद आहे याला, परंतु अरे त्याच्यापेक्षा त्याहीपेक्षा जास्त आज मांग पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिलं मातंग समाजामध्ये तर आर एस एस आणि समरसता मंचच्या प्रस्थापितांच्या दलालाचा सुळसुळाट आज मातंग समाजामध्ये आहे. त्यांच्या संघटना आर एसच्या दलालाच्या, समरसता मंचच्या दलालाच्या विळख्यात आज मातंग समाज आहे. हे सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, शोकांतिका आहे.
मला सांगा, लहूजींचं नाव घ्यायचं. आज जवळ महाराष्ट्रामध्ये अडीचशेचे, त्यावेळी मी सांग अडीचशेच्या जवळ तीनशे साडेतीनशेच्या वर चारशेच्या वर मातंग समाजामध्ये संघटना असतील. लहूजींचं नाव घ्यायचं, लहूजीच्या नावाच्या संघटना काढायच्या आणि आर एस एसच्या त्या प्रस्थापिताच्या हिंदुत्वादाच्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या कळपात राहून त्यांच्या इश इशाराप्रमाणे समरसता मंचच्या इशाराप्रमाणे वागायचं, ही केवढी मोठी शोकांतिका. याला अपवाद आहे. लहूजींच्या नावावरून संघटना काढून ब्राह्मणी व्यवस्थेच्या, ब्राह्मणवाद्यांच्या, ब्राह्मणाच्या आर एसच्या दला आर एसच्या इशाराप्रमाणे आर एसच्या षडयंत्राला बळी ठरून मातंग समाजाचं वाटोळ आणि दिशाभूल करून स्वतःचं भलं करणाऱ्या भडव्यांच्या बाजार मांगवाड्यामध्ये आहे. याला अपवाद आहे. लहूजींचं संघटना काढून लहूजींच्या विचारानं मातंग समाजाचं प्रबोधन करणारे, मुक्ता साळवेंच्या विचारानं प्रबोधन करणारे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारानं प्रबोधन करणाऱ्या संघटना आहेत, याला अपवाद आहेत. त्यांना माझा सन्मानाचा जय लहूजी, जय भीम होय. खरं लहूजी वस्ताद काही हिंदुत्ववादी कळपात होते? लहूजी वस्ताद हे वैदिक कळपात होते, ब्राह्मणी कळपात होते. उलट महात्मा फुल्यांच्या बरोबर महात्मा फुल्यांचं संरक्षण करणारे, महात्मा फुल्यांच्या कार्याला ताकद देऊन ब्राह्मणी हिंदुत्वाच्या विरोधात लढणारे हे क्रांतिरक्षक लहूजी वस्ताद होते. आपल्या पुतणीला मुक्ता साळवेंना महारामांगाच्या दुःखाविषयी आणि आम्ही धर्म नसणारी माणसं हा निबंध लिहायला लावला त्यांच्या प्रेरणेने. अरे महारामांगाच्या दुःखावर भाष्य करणारे, महारामांगाला जोडणारा दुवा म्हणजे लहूजी वस्ताद. ते महारामांगाच्या बौद्ध आणि मातंगामध्ये भेद नकारात्मक जातीग्रस्त निर्माण करण्यासाठी लहूजींचा वापर होतोय आर एस एसच्या आणि समरसता मंचच्या नादाला लागून. आणि म्हणून आज आज एक आहे की काल त्यावेळेला त्यावेळेला आम्हाला काय हो, त्यावेळेला भोपटकर आणि श्री माटेच्या नादाला लागून आमच्यातले त्यावेळेचे सकट आदी वायदंडे मला सुद्धा आज पूर्ण बांधव होत नाही. सकट आणि वायदंडे त्यावेळी मातंगाची नेते होती. त्यावेळी अण्णाभाऊंचं ऐकत नव्हती, त्यावेळी कुणाचं सकट वायदंड्याचं. आज तुम्ही कुणाची जयंती करताय हो? जिवंतपणे अण्णाभाऊला स्वीकारलं, जिवंतपणे त्यावेळी आंबेडकरवादी लोकांना स्वीकारलं नाही स्वीकारलं. कुणाला स्वीकारलं तुम्ही? प्रस्थापिताच्या दलाल असणाऱ्या वायदंडे आणि सकटला तुम्ही नेता मानला. वाटोळ कुणाचं झालं? मातंग समाजाचं झालं. आणि त्याचीच पुनरावृत्ती आज होते. भोपटकराच्या माटेच्या नादी लागलेल्या वा वायदंडे आणि सकटला आम्ही नेता मानलं, त्यांचं ऐकलं. आंबेडकरवादी नेतृत्वाला, आंबेडकरवादी लोकांचं मातंग समाजानं ऐकलं नाही. काय झालं?
नुकसान आणि वाटोळ हे मातंग समाजाचं झालं. आज सुद्धा त्याचीच पुनरावृत्ती होत आहे. आज आंबेडकरवादी लोकांना आंबेडकरवादी लोकांचं नेतृत्व मातंग समाज स्वीकारतोय का? नाही. उलट समरसता मंचचे आर एस एसचे दलाल असणारे, भडवे असणारे, चमचे असणारे, हिंदुत्वाच्या बाजारात विकले गेलेल्या नेत्यांच्या संघटना आज मांगवाड्या आहेत, त्यांचा ते नेतृत्व, त्यांना नेते तुम्ही मानताय. आणि उद्या तुमचं आणखी समाजाचं वाटोळ झालं तर मग बौद्धांच्या आंबेडकर समाजाच्या तत्कालीन महार समाजाच्या नावावरती बोटं मोडण्यात काय अर्थ आहे? आम्ही चुकीच्या लोकांचं नेतृत्व, आम्ही दलाल भाडव्यांचं, आर एसच्या समरसता मंचच्या दलाल भाडव्यांना आम्ही नेता मानतोय. आणि मग समाजाचं वाटोळ झालं का मग खापर कुणावर फोडतोय? बौद्ध समाजावर. तत्कालीन महार समाजाच्या नावानं बोटं म्हणण्यात काय अर्थ आहे? आम्ही योग्य नेतृत्व, एक काय आहे की आंबेडकरी समाजाला, बौद्ध समाजाला, तत्कालीन महार समाजाला काउंटर करून, काउंटर प्रोसेस म्हणून त्यांना लक्ष म्हणून आमच्या मांगवाड्यामध्ये समाज संघटना काढून समाजाचं भलं होत नाही. पूर्वीचं काळ असं होतं की महाराणा शिव्या द्या का झाला मांगाचा पुढारी व्हायला जास्त अक्कल लागत नव्हती. महाराणा शिव्या द्या झाला मांगाचा पुढारी. आज सुद्धा परंपरा ह्याच्यात काय थोडीफार बदल झाला असेल, त्याचा कौतुक आहे, त्याचा आनंद आहे. आणि म्हणून एक सांगा की लहूजींचं नाव घेऊन, मुक्ता साळव्यांचं नाव घेऊन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव घेऊन हिंदुत्वाच्या आर एसच्या समरसता मंचच्या कळपात ह्यांना वावरणं, लहूजींना समरसता मंचच्या हिंदुत्वाच्या कळपात नेणं हा लहूजींची विटंबना नाही, हा लहूजींचा अपमान नाही, हा लहूजी हिंदुत्व हे का लहूजीचा विचार आहे? समरसता हा लहूजीचा विचार नाही, समता हा लहूजीचा विचार आहे. हे मातंग बांधव आणि समाजानं समजून घेणं गरजेचं आहे. आज आर एस एस आणि समरसता मंचच्या दलालाचा फास मातंग समाजाच्या नरडीभोवती आवळला जात आहे. हा फासातून जर मातंग समाजाची मुक मुक्तता व्हायचं असेल तर आंबेडकरवादी मातंग समाजातील आंबेडकरवादी नेतृत्वाचा स्वीकार केल्याशिवाय मातंग समाजाचं परिवर्तन नाही, हे समजून घ्या. आणि दुसरं एक असं म्हणत आहे, बौद्ध समाजाला बौद्ध समाजाला सुद्धा सांगतोय, मातंग समाजाला बरोबर घेतल्याशिवाय आणि मातंग समाजाने बौद्ध समाजाच्या बरोबर गेल्याशिवाय तुमच्या दोघाचाही परिवर्तन आणि कल्याण होणार नाही, इथली व्यवस्था परिवर्तन होणार नाही, बहुजन समाजाचं परिवर्तन होणार नाही. आणि म्हणून आता ह्या आर एस एस आणि समरसता मंचच्या दलालावर आमची लढाई ही ना बौद्धाबरोबर आणि बौद्धांची लढाई ही मातंग समाजाबरोबर नाही आणि मातंग समाजाची लढाई बौद्ध समाज नाही. तुमच्या दोघांना व्यवस्थेनं अधिक छळणारे तुम्ही व्यवस्थेनं ज्यांचा छळ केला ते सख्खे भाव तुम्ही आहे आणि म्हणून तुम्ही एकत्र यावं. म्हणून आर एस एस हिंदुत्व आणि ब्राह्मणी धर्माच्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या आणि हिंदुत्वाच्या आर एसच्या आणि समरसताच्या मंचेच्या समरसता मंचेच्या दलालाच्या आणि भडव्यांच्या विळख्यात असलेल्या मातंग समाजाला सोडवण्यासाठी आम मातंग समाजातील आंबेडकरवादी नेतृत्व आणि संघटना पुढे यायला पाहिजे, तरच मातंग समाजाचं भवितव्य हे उज्ज्वल असेल.